नमस्कार, ParamparikRecipes Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण 2 उकडलेले बटाटे आणि 1 वाटी शेंगदाण्यापासून एकदम खमंग असं थालीपीठ बनवणार आहोत. चला तर आता सुरुवात करूयात रेसिपीला. तर इथे मी हे 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे आपण खरपूस असे भाजून घेणार आहोत. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण साधारण 2 मिनटं हे मीडियम फ्लेमवरच हे जे शेंगदाणे आहेत ते छान असे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर जेणेकरून याचं साल पटकन निघेल असे हे आपण खरपूस भाजून घेणार आहोत. तर साधारण 2 मिनिटांनंतर हे छान असे खरपूस भाजून घेतल्यानंतर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे जे शेंगदाणे आहेत आता आपण हे थंड करून घेणार आहोत. थंड करून झाल्यानंतर याचं साल अगदी पटकन निघतं असे हे आपण खरपूस भाजून घेतलेले आहेत. तर आज आपण उपवासासाठी एकदम झटपट तयार होणारं शेंगदाणा थालीपीठ बनवत आहोत. अगदी पटकन बनते ही रेसिपी, घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, एकदम कुरकुरीत बनतं हे शेंगदाणे. तर तुम्ही ते बघू शकता. आता जेवढं निघेल तेवढं आपण शेंगदाण्याचे साले काढून घेतलेले आहेत. आता हे जे शेंगदाणे आहेत आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. एकदम फाईन पावडर करून घ्यायची आहे. अजिबातही जाडसर शेंगदाणे यामध्ये ठेवायचे नाही आहेत, एकदम फाईन पावडर हवी आहे, कारण इथे आपण शेंगदाणा थालीपीठ बनवत आहोत. आता हा जो शेंगदाण्याचा कूट आहे हा आपण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता एकदम फाईन पावडर बनलेली आहे. तर इथे मी हे 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. उकडलेले बटाटे हे अशा प्रकारे किसणीने किसून घेतलेले आहेत. तुम्ही हे मॅशही करून घेऊ शकता, पण मॅश करून घेतले हाताने तर यामध्ये त्याच्या गाठी राहू शकतात व आपण जे थालीपीठ बनवणार आहोत ते अजिबात नीट बनणार नाही. त्याच्यामुळे उकडलेला बटाटा हा शक्यतो किसूनच घ्या. तर आता यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. तुमच्याकडे जर कोथिंबीर चालत नसेल उपवासाला तर तुम्ही ती स्किप करू शकता. 1 चमचा जिरे ॲड करूयात. इथे मी 1 चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे, तो ॲड करूयात. आता यामध्ये आपण इथे मी 2 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत, थोड्याशा जाडसरच वाटून घ्यायच्या आहेत. ती पेस्ट मी 1 चमचा घेतलेली आहे, ती आपण यामध्ये ॲड करूयात. चवीनुसार मीठ ॲड करूयात व आता हे सर्व आपण एकदा छान असं मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपण उकडलेला बटाटा ॲड केलेला आहे, त्यामुळे याला जास्त पाण्याचीही गरज नाही. अगदी या बटाट्याचं जेवढं मॉइश्चर आहे त्यामध्ये सर्व मिश्रण छान असं मिक्स होतं.
आता याला आपण थोडासा तेलाचा हात लावून घेऊयात व याचा आता आपण एक गोळा तयार करून घेऊयात. चला तर आता आपण थालीपीठ बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी पोलपाटवर एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. याला आपण अशा प्रकारे पाणी शिंपडून घेऊयात. पाणी शिंपडून घेतल्यानंतर आता एक छोटासा गोळा घेऊयात. तो हातावर छान असा मळून घ्यायचा आहे. आता आपण थालीपीठ बनवून घेऊयात. तर ज्याप्रमाणे आपण थालीपीठ बनवतो भाजणीचं, हे सेम तसंच बनवायचं आहे. अगदी पटकन बनतं हे थालीपीठ. अशा प्रकारे पाण्याचा हात लावून आपण हे थालीपीठ थापून घेऊयात. थालीपीठ थापून झाल्यानंतर आता यामध्ये आपण मध्यभागी एक होल करून घेऊयात, जेणेकरून आपण यामध्ये तेल सोडू शकतो. त्यामुळे हे जे थालीपीठ आहे ते सर्व बाजूने एकसारखं खरपूस असं भाजता येतं. आता पॅनवर आपण सर्व बाजूने तेल लावून घेऊयात. आता हे जे थालीपीठ आहे ते आपण यावर ॲड करूयात. तेल हे छान असं गरम झालं की हे थालीपीठ यावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, अगदी पटकन निघालेलं आहे थालीपीठ. आता यावर आपण थोडंसं तेल लावून घेऊयात. यामध्ये आपण जे होल केलेलं आहे त्यामध्येही आपण तेल सोडून घेऊयात. म्हणजे हे जे थालीपीठ आहे ते सर्व बाजूने एकसारखं खरपूस भाजलं जाईल. यावर आता आपण झाकण ठेवून हे जे थालीपीठ आहे ते 1 ते 1.5 मिनटं छान असं खरपूस भाजून घेणार आहोत. त्यानंतरच ते आपण उलटून घ्यायचं आहे. तर हे जे थालीपीठ हे भाजत आहे तोपर्यंत आपण दुसरं एक थालीपीठ बनवून घेऊयात. तर अशा प्रकारेच हे जे पोलपटवर आपण रुमाल घेतलेला आहे त्याला छान असं सर्व बाजूंनी एकसारखं हे पाणी लावून घ्यायचं आहे, पाणी शिंपडून घ्यायचं आहे. आता एक छोटासा गोळा घेऊन आपण हातावर तो मळून घ्यायचा आहे. त्यानंतरच आपण हा पाणी लावून एकसारखं थापून घ्यायचा आहे. अगदी पटकन बनतं आहे शेंगदाणा थालीपीठ. सारखं सारखं उपवासाला आपल्याला खिचडी, भगर वगैरे खाऊनच कंटाळा येतो. अशा प्रकारे तुम्ही एकदम झटपट तयार होणारा व अगदी परफेक्ट, यामध्ये आपल्याला साबुदाणा ॲड करायचीही गरज नाही, अगदी पटकन बनतं हे शेंगदाणा थालीपीठ. कधी कधी तर आपण उपवासाला साबुदाणा भिजवायचाही विसरतो. साबुदाणा भिजवत घालायचीही गरज नाही, तुम्ही इथे बघू शकता. आता हे आपलं थालीपीठ बनवून तयार आहे. याला आपण आता एक मध्यभागी एक होल करून घेऊयात. तर साधारण 1-1.5 मिनटं झालेलं आहे. आता आपण हे जे झाकण आहे ते उघडून बघूयात. वा, तुम्ही इथे बघू शकता एकदम छान असं थालीपीठ बनलेलं आहे. आता आपण हे उलटून घेऊयात.
याची दुसरी बाजूही आपण अशा प्रकारे एकदम खमंग अशी भाजून घेणार आहोत. साधारण 1 मिनटं खूप झाला. आता यावरही आपण थोडंसं तेल सोडून घेऊयात. याच्या मध्यभागी आपण जे होल केलेलं आहे त्यामध्येही म्हणजे हे जे थालीपीठ आहे याची दुसरी बाजूही छान अशी खरपूस भाजून होईल. यावर अजिबात झाकण ठेवायची गरज नाही. 1 मिनटं खूप झालं हे थालीपीठ भाजण्यासाठी. तर आता दोन्ही बाजूंनी छान असं खरपूस भाजून घेतल्यानंतर आपलं शेंगदाणा थालीपीठ हे एकदम तयार आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. वा, तुम्ही बघू शकता एकदम खमंग असं थालीपीठ बनलेलं आहे. कलर तर तुम्ही बघू शकता फार सुरेख आलेला आहे. आता आपण हे जे दुसरं जे थालीपीठ बनवून घेतलेलं आहे हेही आपण अशा प्रकारे एकदम खमंग असं भाजून घेणार आहोत. आता हेही थालीपीठ आपण साधारण 1-1.5 मिनटं फक्त मीडियम फ्लेमवरच खरपूस असं भाजून घेणार आहोत. यावर आता आपण तेल सोडून घेऊयात. यामध्ये आपण जे होल केलेलं आहे त्यामध्येही जेणेकरून हे जे थालीपीठ आहे हे सर्व बाजूने एकसारखं भाजलं जाईल. साधारण 1.5 मिनटं झाल्यानंतर आपण यावर झाकण काढून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता एकदम खरपूस बनलेलं आहे हे थालीपीठ. आता आपण हे उलटून घेऊयात. एकदम छान असं खरपूस खमंग भाजून घेतलेलं आहे. आता यावरही आपण तेल सोडून घेऊयात. यामध्ये आपण जे होल केलं आहे त्यामध्येही म्हणजे हे जे थालीपीठ आहे सर्व बाजूने एकसारखं भाजलं जाईल. अगदी पटकन बनलं आहे थालीपीठ, तुम्ही ते बघू शकता. एकदम कुरकुरीत बनतं हे शेंगदाणा थालीपीठ. घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आता याची दुसरी बाजूही आपण 1च मिनटं फक्त छान अशी खरपूस भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपलं शेंगदाणा थालीपीठ हे एकदम तयार. चला तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आज आपण साबुदाणा न भिजवता फक्त 2 उकडलेले बटाटे आणि 1 वाटी शेंगदाण्यापासून एकदम खमंग व कुरकुरीत झटपट तयार होणारं थालीपीठ बनवलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.